एकदम साध्या व सोप्या पद्धतीने 34, 36 आणि 38 छातीच्या नाईट गाऊन ड्रेसची मापं कशी घ्यायची. सर्वात आधी शोल्डरचं माप घेऊया. शोल्डरचं माप घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं. पुढचा गळा मोजून झाल्यानंतर तसंच आम्ही एका वहीत लिहून घ्यायचं. नंतर आम्ही मागच्या गळ्याचं माप घेतलं, ते पण व्यवस्थित लिहून घेतलं. मागच्या गळ्याचं माप मोजून घेतल्यानंतर आम्ही योकचं माप मोजून घेऊया. योकचं माप मोजून झालं की तसंच ते पेजवर लिहून घेतलं. नंतर बाहीची लांबी मोजूया. जी काही आपली बाहीची लांबी असते ती मोजून लिहून घ्यायची, नाहीतर आपल्या आवडीनुसार घ्यायची. जसजसे मोजतो तसतसे लिहून घ्यायचे. आता पूर्ण गाऊन लांबी मोजायची. आपल्याला आपल्या आवडीनुसार जी काही लांबी आपल्याला मिळते तशी ती घेऊन व्यवस्थित पेपरवर लिहून घ्यायची. आता छातीचं माप मोजून घेऊया. मला 25 इंच मिळालं आहे. जे काही छातीचं माप आहे त्याला 1.5 किंवा 2 इंच अधिक करायचं. नंतर तीच मापं जी मिळाली आहे ती आम्ही सर्वात आधी पेपरवर व्यवस्थित ड्रॉ करून घेऊया. जेव्हा पेपरवर ड्रॉ करून आम्ही पेपर कापून घेतो तेव्हा कपडा खराब होण्याची शक्यता कमी असते. आता मला बाहीचा गोलाकार 10 इंच मिळाला आहे, तसाच मी पेपरवर 10 इंच मार्क केला. आता गळ्याची रुंदी मला 7 इंच मिळाली, त्याचा अर्धा करून 3.5 इंच मी घेतलेली आहे. आधी जर कागदावर पॅटर्न ड्रॉ करून जर व्यवस्थित कापून घेतली तर कपडा खराब होण्याची शक्यता कमी असते. जी नवीनच शिवायला शिकतात त्यांनी असे आधी कागदावर पॅटर्न ड्रॉ करून घेतलेले चांगले. पेपरवर एक आडवी ओळ ड्रॉ करून घ्यायची. शोल्डरचं माप अर्ध करून अधिक अर्धा इंच जोडून घ्यायचं. नंतर बॅक नेक व अर्धा इंच, नंतर फ्रंट नेक व अर्धा इंच. बाहीचा गोलाकार आर्महोल जसा आहे तसाच घ्यायचा. नेकची रुंदी आहे तशीच घ्यायची.
आता मी योक किती मिळालेला, मला 10 इंच मिळालेला, तर 10 इंच मी मार्क केला. आता आडवी ओळ ड्रॉ करून घेतली. ही आर्महोलची लेंथ मला 10 इंच मिळालेली. कॉर्नरवरून 2 इंच मार्क करून मी राऊंड ड्रॉ करून घेणार आहे. हे आर्महोलला शेप द्यायची व्यवस्थित. ती शेप देऊन झाली की नंतर मी आता शोल्डरवर 1 इंच मार्क करणार आहे. हे आणखीन अर्धा इंच करणार आहे. आता हे अर्धा इंच मार्किंग बॅकला आणि नंतर 1 इंच मार्किंग फ्रंटला असणार आहे. आता ड्रॉ करून झाल्यानंतर मी व्यवस्थित कापून घेते. योककडे कापून घेतलं, नंतर मागचा गळा कापून घेतला. पुढचा गळा कापायचा नाही, तो नंतर कापायचा. आता आर्महोलचा ड्रॉ केलेला पॅटर्न कापून घेतला. सर्वात आधी मी अर्धा इंच कापून घेतला शोल्डरला. आता मला हे पॅटर्न मिळालं, ते बॅकचं पॅटर्न झालं. आता दुसऱ्या कागदावर मी व्यवस्थित ट्रेस करून घेते. ट्रेस करून झाल्यानंतर मी ते कापून घेणार आहे, म्हणजे आम्हाला बॅकचा पॅटर्न मिळणार. हा मला बॅकचा पॅटर्न मिळाला. तर त्याच वेळेला मी लिहून घेतलं. ते लिहून घेतलं की नंतर कपड्यावर कापताना चांगले असते. आता मी पुढचा गळा कापून घेते. पुढचा गळा कापल्यानंतर आणखीन अर्धा इंच शोल्डर छाटून घेतला. आता तोच पॅटर्न मी दुसऱ्या कागदावर ठेवून परत ट्रेस करून घेते. हे करण्यामागचं कारण म्हणजे मला अंगरखा पॅटर्न करायचा आहे. सो मी अंगरखा पॅटर्न कसा करते ते तुम्हाला व्हिडिओ बघता बघता लक्षात येईल. पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका, तर तुमच्या व्यवस्थित लक्षात येणार आहे. हा अंगरखा पॅटर्न आहे. तर हे 2 पीस फ्रंटचे झाले आणि तो मागचा पीस. आता हा 17 इंच शोल्डर आम्हाला मिळाला. हा पार्ट 1 <clears throat> complete झालेला आहे. आता मी हीच मापं कपड्यावर कशी घ्यायची आणि कपड्यावर कसे कट करायचे ते सांगते. आता मग सर्वात आधी कपडा घेतला की पूर्ण लांबी घेते. मला 53 इंच लांबी मिळालेली.
त्याला 2 इंच अधिक करून मी 55 इंच घेतली. आता मी एक पीस घेऊन त्याला फोल्ड केलं व्यवस्थित. व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर फोल्डची बाजू डाव्या बाजूला ठेवली आणि हा मागचा पीस मी कपड्यावर ठेवून ट्रेस करून घेते. हे व्यवस्थित ट्रेस करून झाल्यानंतर मी ते कापून घेणार आहे. आता बाहीकडे मी एक 1.25 इंच कपडा जास्त ठेवला. नंतर हवा जसं गरज असेल तर मी कापून घेईन. आणि हा मागच्या गळ्याला पण मी अर्धा इंच कपडा जास्त ठेवलेला आहे. हवा असेल तर मी तो कापून घेणार आहे. तर ही पाठची बाजू झाली. आता ही पुढची बाजू मी कट करते. फोल्ड बाजू मी डाव्या हाताला ठेवली. तसाच हा एक पीस मी फ्रंटचा कपड्यावर ठेवून ट्रेस करून घेते. ट्रेस करून झाल्यानंतर मी हे योकचं मार्किंग केलेलं आहे. तर हा पुढचा भाग आहे. आता मी कापून घेते. ह्या भागला पण मी तसंच बाही आर्महोलला 1.25 इंच कपडा जास्त ठेवला आणि पुढचा गळा जसा आहे तसाच मी कापून घेते. जसं कापून झालं की मी हा योकचा मध्यभागी कापून घेणार आहे. हा जो कापते आहे तो योक आहे आणि खालची बाजू मी नंतर शिवताना दाखवणार आहे की कशा त्याला चिमट्या घ्यायच्या. तर हे 2 पीस मला मिळाले पुढचे. हा मागचा कापायचा नाही, तो जसा आहे तसाच ठेवायचा. हे पुढचे 2 कापले. तर हा असं कापण्यामागचा हेतू म्हणजे हा अंगरखा पॅटर्न आहे.